येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होईल. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे महामार्गालगत देऊळवाडी येथील एकशे पाच वर्ष जुन्या मंदिरातही अयोध्या इथं होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याबद्दल कार्यक्रम आयोजित केले आहेत. वेताळ बांबर्डे देऊळवाडी येथील या श्रीराम मंदिराचं अनोखं वैशिष्ट्य पाहायला मिळतं. या मंदिरात केवळ प्रभू श्रीराम, देवी सीता आणि हनुमान यांची मूर्ती आहे. मुख्य म्हणजे या मंदिरात प्रभू श्रीराम आणि देवी सीता यांच्याबरोबर भगवान लक्ष्मण यांची मूर्ती नाही. त्यामुळे प्रभू श्रीराम यांच्याबरोबर बंधू लक्ष्मण यांची मूर्ती नसलेलं भारतातील हे पहिलंच मंदिर आहे, असा दावा या मंदिराचे प्रमुख विठ्ठल सामंत यांनी केला. तसेच या मंदिराचे प्रमुख सामंत कुटुंबीय आणि मंदिराचे तुळशी वृंदावन एकच असून याची दररोज विधिवत पूजा केली जाते. याबाबत या मंदिराचे प्रमुख विठ्ठल सामंत काय म्हणाले पाहूया.
हे राम मंदिर एकोणीसशे एकोणीस साली आमच्या पूर्वजांनी स्थापन केलेलं आहे. आता एकशे एकशे पाच वर्ष या मंदिरात झालेले आहे. दरवर्षी रामनवमीचा नऊ दिवस कार्यक्रम होतो आणि चालू परिस्थिती चालू वर्षात अ, अयोध्येला राम मंदिर स्थापन झालेलं आहे. त्याच धर्तीवर त्या तिथे जे कार्यक्रम आहेत त्याच धर्तीवर इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या देवळात राम मंदिराचं वैशिष्ट्य सांगण्या सांगणे म्हणजे या राम मंदिराला लक्ष्मण विरहित राम मंदिर स्थापन पूर्वजांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमच्या इथे जुनं घर आहे, त्या जुन्या घराची तुळस आणि राम मंदिराची तुळस ही एकच असून एकाच ठिकाणी ते तिचं काम देवा देवादेवाची जी कामं असतात ती एकाच ठिकाणी केली जातात. त्याला काय घरासाठी अशी स्वतंत्र तुळस नाही, हे एक सांगण्यासारखं आहे. तारीखला अयोध्येला जे कार्यक्रम आहे त्याच धर्तीवर इथे आम्ही काय सकाळी सातपासून रात्री दहापर्यंत भरगच्च कार्यक्रम बसवलेला आहे. तरी भाविकांनी याचा जरूर लाभ घ्यावा.